नमस्कार, मी दीक्षा रंदवे. आपण पाहत आहात KJ news India मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुका पंचायत समिती कार्यालयात निवेदन दाखल, स्मशानभूमी बांधकाम करून देण्याची केली मागणी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावातील ठाकुर समाजाच्या वतीने पंचायत समिती जळकोट येथे निवेदन देण्यात आले असुन या समाजासाठी अस्तित्वात असलेल्या स्मशानभूमीचा कंपाऊंड बांधकाम करून देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या गावात हे अल्पसंख्याक असून उघड्यावर असलेल्या स्मशानभूमीवर अतिक्रमण होऊ शकते व यामुळे भविष्यात निष्कारण वाद निर्माण होऊ शकते. यामुळे पुढे वाद निर्माण होऊ शकतो हे विचारात घेता सध्या स्थितीत सदर स्मशानभूमीचे कंपाऊंड बांधकाम करून देण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली असून या मागणीसाठी मानवी हक्क अभियान संघटनेने पाठिंबा दर्शविलेला आहे. सदरचे निवेदन दिनांक 1/8/2025 रोजी देण्यात आले आहे. गव्हाण गावातील ठाकुर समाजाच्या वतीने प्रवीण चव्हाण यांनी निवेदन दिले असून या मागणी निवेदनाबरोबर संघटनेने पत्र देऊन पाठिंबा दर्शविला आहे. या पत्रावर मानवी हक्क अभियान संघटनेचे लातूर जिल्हा सचिव मारुती गुंडिले, जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश तोगरे, तालुका सचिव अनिल खोडके इत्यादीचा स्वाक्षऱ्या आहेत. KG news India Marathi, Jalkot.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.